बातमी आहे संजय राऊत यांच्या संदर्भातील. संजय राऊत आणि Sanjay Shirsat हे आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. आरोप प्रत्यारोप झालेले पाहायला मिळत आहेत. तुम्ही दिघेंच्या विचारांची दाढी सुद्धा हलकी केली राऊत यांनी म्हटलं, तर संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केलाय. तर याला Sanjay Shirsat यांनी उत्तर दिलेलं आहे.
तुमची दाढी एवढी हलकी आहे का? मग मी त्यांना ते रेझर पाठवतो. मी सांगतो आमच्या शिवसेना भवनातल्या लोकांना की चांगले एक रेझर पाठवा, त्यांना दाढी करायची आहे म्हणून. आता मुख्यमंत्री जेव्हा ते राहणार नाहीत तेव्हा त्यांच्यावरती वेळ येऊ शकते त्यांच्या लोकांवरती. नुसता दाढ्या ठेवून काय करणार? दिघे साहेबांना दाढी शोभली, त्यांची दाढी हलकी नव्हती. तुम्ही दिघे साहेबांच्या विचारांची दाढीसुद्धा हलकी केलेली आहे. दाढी दाढी काय घेऊन बसला? हा, दाढी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच शोभली.
संजय राऊतला चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेबांच्या दाढीची कल्पना आलेली आहे. हेच संजय राऊत राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी शिंदे साहेबाचे पाय धरत होते. आमच्यासारख्याची मतं घेऊन ते राज्यसभेवर गेलेत. अवघ्या अर्ध्या मताने ते निवडून आलेले आहेत. आणि दाढीने जर एकदा जर त्या दाढीवर जर हात फिरवला असता शिंदे साहेबांनी तर यांना बोंबलायला सुद्धा जागा राहिली नसती.
संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे. पोलिसांचे सलाम मिळवण्यासाठी शिंदेना गृहमंत्रीपदाची आस असं राऊत यांनी म्हटलंय. तर संजय राऊत यांनी गृहमंत्रीपदामुळे राज्याचं घोडं अडलं असा आरोप देखील केलेला आहे. पाहूयात.
देवेंद्रजींनी ठेवलेला आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचे तेच म्हणणं होतं. आणि गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात ते संवेदनशील विषय होते, त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
मग झालेली चूक मान्य केली संजय राऊत सारख्या विद्वानांनी, हे काय कमी आहे का? उशिरा सुचलेलं हे शहाणपण आहे आणि हे शहाणपण आता काही दिवसांनी कळणार आहे की आपण काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर गेलं नव्हतं पाहिजे, हे आता त्यांना कळलेलं आहे.